वाघ इल्लेलो काय काय एनीचा पत्र येईल आता पळ्याच्या सरसर बाण. वाट बघ होता हो कशी याची वाट बघूया आता.
आम्ही लायतो काल आम्ही म्हणतो तुमका.
काय ता काय ही पडी करतात का?
थोडं संडास बाथरूम.
संडास बाथरूम हडे.
संडास बाथरूम धरलं तरी होईसून दरवाजा काढल्याच्या बरं जाताला आता बरे.
दरवाजा काढू
हो आता
पलियेचो.
असं आम्ही म्हणतो हो.
असं बाहेरसून येऊ नाही तर
हा हा बाहेर येऊ आहे.
हा बाहेरसून येवचा लागता.
अजून सांगा.
पॅक करा नाही तर तिथून ठेवूया.
मग होतो दरवाजो का तुम्ही चार गुणे ते आठ गुणे काढले का आमका दरवाजो बसून घेता तडेसून.
बघ आता झाला अर्धा घर झाला आता.
बघा कसा अजून. हा.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करताय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच दिनचर्या ब्लॉग क्रमांक दहा. खूप खूप दिवसांनी मुंबईत गेलेलो आहे, आजच गेले सकाळी. तर दोन दिवसाची गॅप पडली त्याच्यात तरी पण दोन ब्लॉग टाकले, एक हळदीचो आणि एक आपल्या हनुमानगडचो. आजपासून कंटिन्यू मिनी ब्लॉग पण येतलो आणि आपलं डेली ब्लॉग पण येतलो. देखते हैं अभी. थंडी जाम पडली आज. घर पे आ गए. घर पे आने के बाद पप्पा सगळं कचरो काढला आणि पप्पानी जाम चार दिवस होतो कचरो होतो तरी मध्ये दादा येऊन गेलेलो तीस तारखे, त्यांनी काय कचरो वगैरे काढून नाही तो बाहेर तसं खूप कचरो झालेलो, आग घातल्याने थंयसर सगळं लागी करून. आता जरा बागात जाणं ते खूप दिवस झाले बागात जाऊन नाही, खूप दिवस का माका वाटलं माझ्यामध्ये दोन महिने दोन तीन महिने आले असते बागातच जाऊन नाही मी. बागात जाऊन येते पहिलं बघते आधी काय इतक्या वाढ लागपर्यंत कटर लाव जरशी जाय अशी पण वाडा अशी पण वाडा. याच्यात ना कासव होते दोन तीन, बघूया असत त्या दिसतात काय बघूया, बघितले आणि का पळत घुस करून. नाही दिसणार तर नाही खय. हे माणकेश्वर आहोत, माणकेश्वर प्रसन्न. पण कासव होते त्याच्यात, पण ते नाही आता किधर काही पता नाही. यांच्या भागात जाम एनीचा पत्र येईल आता कोळ्याच्या.
कटर लायलेलो होता, झाला आता. तसं पण इतके काय वाढाक नाही. ओके हा, पोपळी पण झाले. ह्या कोणी खरडला? वाघ इल्लेलो काय काय? स्प्रिंकल लावय. हे बारके पोपळे आहेत ते लावय, ते जागा बघू आणि लावून लावून टाकू. हे ते झाले, बरे झाले पोपळी. हे झाले कलमी जात सहा सात फुटाक लागणारे, सहा सात म्हटले त्याला वरती दहा फुटाक लागणारे आहे पोपळी. कसली मंगला का कसली तरी जात आहे पोपळीची. हे सचिन दादाची पोपळी. ह्यांच्याने वाटतं हल्लीच ह्या दोन तीन दिवसात चिपलं. ह्या परवाच्या दिवशी माझ्या रविवारा सुट्टी होती तेव्हा येईल असतो बेनुक. जरा गच झाला यांचं, सगळी चुडता बिडता यांची सगळी अशी ह्याच्यावर इली, त्यांका काढून टाकू बाई. आणि आमचे थोडे फेपूळ हे का काय झाला बघूया का हुआ इसको. ही बघ कोण इनीचा ह्याच्या काय आता नाश्तो करतो आणि मग जेवतले कधी?
हो. तीन वेळा.
हा
हा राशीद तडे
काय तरी होते तडे बघतोय माझं ह्या येतोय का
बक्षीस ते घेऊनच फिरता.
फोटो मारते तुझं.
बघायला ह्या ना पकड.
कितके वाजले?
लग्न जावा.
अरे हा, सौरभ झालं की ना
साडे अकरा
साडे अकरा का साडेबारा.
साडे अकरा बारा साडेबारा लगीन हा.
डॉगेश बाय डॉगेश बाय डॉगेश बाय. कसली दादी काहीतरी क्रॉस हा गणित या. उंच हाईट बघ कसली हा, टायगरासारखी. टायगर सोमित गेलो टायगर सेम तसोच हा. सरसर बाण कोणाशी आता बघ ना, रस्तो बरो असलो ना सर सरच. आता जरा थंयसर ह्या घातल्याने म्हणा तसं स्लो करीत खडी घातल्याने आता तो असा होता खाप कसा खडी घातल्याने म्हणा. आता बघ ना आठ झोड आठ झोड लेवलला काम करतात. असं गेलं बागास दुकानावर गेले. <laughs> क्या करे अभी.
खयले खयले हे मग हे फक्त चिरे ठेव. चिरो बारीक हा काय रे? कोणी घातले चिरे? प्रशांत. हे खय आता जड झालं, नाश्तो केलेलो ना, इतको जाम झालो ना. मुंबईसून येलो तो डायरेक्ट बांद्याचोच नाश्तो केलो. घराकडे येऊन खंय काय करतले म्हटलं नाश्तो केलो. पाव खायला ते पाव झाले जाम दोन, गच झाला. फिरान फिरान जिरं येते पण जिरणा नाही. घराकडे बघूया मम्मीने काय केलं जेवण दा. नॉर्मलच काहीतरी डाळ भात वगैरे. आज तसं पण मंगळवार आहे, काय नाही. देखते हैं अभी. काय खाऊची इच्छा नॉनव्हेज खाऊची माझी ह्या गेली अशी. कंटाळलो नॉनव्हेज खाऊन खाऊन जाम. आणि वातावरण बघा घंडू साला झंप्याक वैताकवाडी दमट निमार लागता मध्ये मध्ये दमट जाता आणि मग सर्दी जातली, वाट लागता. मम्मीक ऑलरेडी सर्दी झाली आहे, लग्नात गेलेलो ते तिकडचं पाणी इकडचं पाणी, भांडूप ठाणे भांडूप ठाणे. आणि तिकडे गावाकडे त्यांच्या लग्नात गेलो थोडेसं वेगळं पाणी. त्यामुळे सकाळी येताना नाकासून पाणी होतं आणि घसं खवखवल्यासारखं होतं. आणि इकडे येऊन आता ह्या परत क्लायमेट चेंज झाला, म्हणजे आता काय जायत तर सांगा शकत नाही. नाही बघूया, माका तर नाही त्रास जाऊ. पप्पांका जातानाच सर्दी झालेली, मी आता येताना सर्दी झाली. हम्म. काय करता कॅम्पिंग हे का कधी ह्या काय रे जुगाड स्टँड जुगाड गेलेस फुके रे स्टोरी बिरी काय टाकून नाही म्हणजे नाही जाऊ
अरे तू नाही मरे, आम्ही तुझ्या कंटेंट साठी जातो फिरा.
ते का बसकत
क्रेविंग जाय होती जरा म्हणून फोडणीचो भात शिल्लक.
जाय पुढच्या एका शनिवार जाय.
पक्का सांग.
हो पक्का, मी असं आहे ना शनिवार वार तारीख कितकी
सात सहा
याच्यावर जाय मरे
हो त्या ह्या शनिवार.
इलोच मरे आता चार दिवस राहून.
सहा तारीख.
ठीक आहे, तुझी सुट्टी मंगळवार.
अरे डोंबा लाईटच नाही रे.
बहीण यांची बहीण ह्या गेला नेट गेला.
शाप गुटो केले मरे तो
वाय अंडरग्राऊंड वायरच तुटलो.
चपलाचो गुटो केले
सपाट
स्किन बघ रे चपलाची.
तीच सांगते तुका.
लिमिटेड एडिशन
गोटारो केला तुझं गोटारो.
घेऊन जा म्हणून देऊक नाही कोणा आम्ही.
सांगले आयुष्य ना हडे तुझा तो
काय काय गेला?
सांगले तुझा तडे ह्या गेला म्हणून नाव तडे म्हणून सांगले.
कोणाचे डायलॉग मारतात ते?
अरे तीच ती सांगा होती युट्यूबला.
कोणी काय सांगा होती?
हे कांदे कोंब इल्लेले टोपलेत घेतले आणि भाटी तयार करतो तशी केले ना, असे खतले कुदळे खतले मरे आणि कांदे दाखवले आणि ते कोंब इल्लेले कांदे होते ना, तर असं डबरं मारले ना, असं असं हातीन असं असं ह्या केले इसकले आणि असे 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 लायत गेले.
हम्म. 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 हां.
ते सांगत ही कितके मांड ह्यो मांडू केलेले.
हम्म.
ही भाजी म्हणाले तुमका विकत हाडूनची गरज नाही, खाऊन गावतली म्हणून लागले.
हम्म. काय हा? खावा आवडतं ना तुमका? आवडलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
बाजार हेतून बाजारातून विकत हाडून काय हाडण्यापेक्षा ही आपली स्वतः लाईनली खाऊक गावतली ना.
हम्म.
तसे ते कोंब काढलेले कांदे आता ठेवलंय मी, ठेवतले बाजू इल्ललं इल्ललं.
उशो हाय या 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 उशो हाय या या उशो हाय या या उशो हाय या या उशो हाय या या. माझे डोकली तिची बॉकेश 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 बाय बॉकेश. आमचा लाडका बोकेश बाय बोकेश बाय बोकेश बाय.
अडसारेश्वर अडसारेश्वर. अरे तांब्या दोसर दे. तांबे धरून दाखव तुका.
तुका माहित तुका
एका लावून धर, एका लावून धर, एका लावून धर, लावून धर. असं पूर्ण लाय तसं ना चिकटय की असं तोंड चिकटय पूर्ण त्याचा.
तर.
आहे तसं, हा तसं. डबा लेके जा रहे हैं वाटण वाटणे के लिए. आजीकडे आमच्या इन्व्हर्टर हा. आज मंगळवार तर लाईट गेली दहा वाजता. सत्यानाश. मंगळवार जातात जातात दहा वाजता लाईट आणि येतली कधी चार वाजा, तीन वाजा, चार वाजा, पाच वाजा, कधी पण. आता जरा वाटप लावूया मस्तपैकी, जेवूया. भूक तर लाग ना. ठीक आहे, खाना तो पडेगा.
बापरे फक्त
दोघं मागे काम
आणि मोबाईल जातात चोर आणि गपचूप येतात.
कोण दोघे जा कित्याक
अरे आता बहिणाचे सुनल्याचे दोघे मोबाईल गेले आमका सांगणे जाताना.
अजिबात सांगा नाही.
कित्याक सांगा
प्लेटी कोणाचे कमी झाले? प्लेटी म्हणता कमी झाले तुझे, क्लच पेटी गेले.
प्लस कशी गेले ते
घालू नवीन घालू केशवाकडे जा
घातले
केशवाकडे.
मग. हा हो, आता गडग्यात जा नंदूकडे.
काय काय बरं वेल्डिंग म्हणून
घातले ते उद्या उद्या घालूया म्हणून सांगले.
शाबोडी झाली.
शावळी शावळी
हा बारीक झालो ना लगेच नाही गे?
होय फटकी ती.
बघ बारीक झालो.
काय लॉकडाऊन नाही.
कोण असा तसा
मेल्या ह्या वाज लावून दिवाय. ह्या बघ खिडकीत ठेवलं. बारीक ला बारीक शाप पिठो करून टाक. वाटपाचो पिठो करून टाक शाप. हम्म
सुक्यात फोटो करून टाक कोणाच्या सारखो आता सुरू
बघूया थांब कसं दिसतोय तो. मस्तपैकी पिठी भात आणि बटाट्याची भाजी आजी येऊन दिली. जबरदस्ती केली माका, जबरदस्ती. जे ते घराकडे पण जेव आहे परत.
आता जेव जेव मरे.
काय ती या
भात होय तर घे.
बघूया पिठी कशी केली ती.
कशी झाली काय माहिती, भारी गडबड आहे.
मस्त आली, फसकाला झाली.
अगदी व्हाया तर घे. गरम गरम पी.
काय येऊ नको बोको बघता बसो.
बोक्याक मातशी होई बोक्याक का.
पळता मागा बघल्या बघ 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 बघ.
जर गरम गरम तुम्ही दिल्यात त्यांका शॉर्ट.
हो.
मसूरची आमटी मस्तपैकी आणि बटाट्याची कापा. थोडे आजीकडे जेलय परत आता जोग जेते जरासो माहितसून कापात बटाट्याची. या जोग या कापांसाठी जेते स्पेशल.
कापांसाठी जे
हा आता जेते नाही होते. आजाव खाणे खाणे गेले. ए ए हे बघ जोग भलाय माय कर.
आवडीचे कापा, बटाट्याचे कापा आवडीचे होय मा.
जेलय आणि जो झोपलंय. आता उठले साडेपाच वाजता. दोन वाजता झोपले, साडेपाच साडेपाच वाजता मध्ये जागाच नाही मला. म्हणजे डोळा उघडा नाही होतो. झोपच होती कंटिन्यू ठेवला, कारण का ट्रेनमधून येलो ना तर जाम झोप येता आणि झोप पूर्ण जाऊक नाही. आणि मम्मी आणि गेली आहेत खालच्या घराकडे, खाली गेली आहेत. तेवढाच आठा होता की सांग सांगान गेलेली की खाली जातो घराकडे म्हणून, तर जागाच नाही माका. ठीक आहे, आता काही जाणार नाही मी घराकडे, जरा कचरो काढू. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आजचं होतं असं दिनचर्या ब्लॉग क्रमांक दहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्त सर्वांना शेअर करा आणि असाच इज्जत करा, असंच प्रेम करत राहा.
अबे साले.
तोपर्यंत भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.